काय काय आहे तेवढं सांगा फक्त.
कुड्याच्या शेंगाची भाजी आहे.
हम्म.
हे मुगाचं हे आहे भाजी.
हम्म.
हे नाचण्याचे.
सर्व मिश्र पीठ एकत्र करून हे सारण वापरून मोदक बनवले.
नाचण्याचे मोदक. हा. हा हा.
आणि हे वरीच्या पिठाचे बर्फ्या बनवल्यात, बर्फी बनवली. आणि हे उकड्या तांदळाचे गूळ टाकून लाडू केले.
उकड्या तांदळाचे गूळ टाकून.
ही टायकोळ्याची भाजी आहे.
हे काय आहे? हा.
भारंगीची भाजी आहे.
भारंगीची भाजी.
आणि तांदळाच्या पिठाची
भाकरी.
ही दुधुर्ल्याची भाजी आहे.
दुधुरल्याची. हा.
आणि तांदळाच्या पिठाची घावणे आहे.
हा, आणि ही आपलेच.
ही गव्हाचे.
घोट्याच्या वेलीची भाजी.
कुठल्या?
घोट्याची वेल.
घोट्याच्या वेलीची. हा.
आणि हे दोन ज्वारीचे पुरी वडे.
ज्वारीचे वडे.
आणि ही टायकुळ्याची भाजी.
परत ही टायकुळाची भाजी म्हणजे मधुमेह, डायबिटीस वाल्यांना फायद्याची. हा, हे
ही टाकळ्याची भाजी.
टायकुळाची भाजी आणि ही कसली?
पेव्याची.
पेवा. हा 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 पेवा. हे पेव्याचं पान.
होय होय.
आणि भाकरी ही नाचण्याची, बाजरीची आहे, नाचणीची. हा, कुरडू. हा, ही कुरडू, ती हिची भाजी. हा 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 पेवा आणि ही भाजी भाकरी. हा,
नाचणीचे वडे.
नाचणीचे वडे. हा.
दुधुर्ल्याची भाजी.
कसली?
दुधुर्ल्याच्या पानाची.
दुधुरल्याच्या पानाची भाजी. हा हा, सांग बाळा पटापट.
टायकुळ्याची भाजी.
टायकुळ्याची ही भाजी. हा, आणि ही कसली?
हो.
भारगिनीची भाजी ही. हा, ही भारगिनीची आणि ही टायकुळ्याची.
याच्यामध्ये कांद्यामध्ये सुकं करून घ्यायचे, नंतर हे टाकायचं.
सांग.
याला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे पातळ होतं.
अळूची वेगळ्या पद्धतीची भाजी. हा.
त्याची चव राहते आणि आपल्या
आणि भाकरी.
गरम मसाला टाकला तर चांगलं लागतं.
तू सांग.
बोंडाची भाजी.
हा, केळफुलाची भाजी आणि भाकरी.
आणि एक पानाची आणि दूध.
एक पान भाजी. हा, हे एक पान, हे एक पान.
आणि दुधुर्ली.
ही एक पानाची ना?
हा, एक पान.
आणि ही दुधुरल्याची, ही पानं ती. हा, हे काय आहेत?
इडल्याची.
ह्या कशाचे बनवलेले ते?
उडदाचे.
उडदाच्या पिठाचे. आणि चटणी?
चटणी खोबरे.
एक मिनिट. आणि ही
येळू.
कसले हे? निवडुंग ना? याचीच नाही, निवडुंगाची ही. आणि रेसिपी.
हे कसली?
शेवग्याची भाजी.
शेवग्याची भाजी. ओके.
रेसिपी सांगायला तयार आहे त्या, सांगा सांगा शूटिंग.
शेवग्याची भाजी रानासून जमा करून हाडलो आणि धुलो आणि चिरलो आणि ते भांड्यामध्ये तेल टाकलं, तेल ठेवलो. त्याच्यात मिरची, कांदा, हळद, मीठ घातलो आणि या पाला ओतलो आणि डावून डावून शिजवलो आणि वरतून खोबरं टाकलं.
ओके.
तेल घातल्यामुळे भाजी.